नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. सांगली येथे रोलर ॲथलेटिक्स फेडरेशनच्या वतीने जिल्हास्तरीय स्केटिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये क्रिएटर डान्स अँड स्केटिंग अकॅडमीच्या वतीने अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये विद्यार्थ्यांनी यशस्वीपणे स्केटिंग स्पर्धेमध्ये नंबर पटकावले आहेत. या चौदा ते सतरा वयोगटातील जिल्हास्तरीय स्केटिंग स्पर्धामध्ये मेंढीगिरी गावची अभिमान व जतचे पत्रकार Raju Aiwale यांची कन्या रचना ऐवळे हिने प्रथम क्रमांक पटकावले. यामुळे जत तालुक्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. तिचा खोपोली मुंबई येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. तिला क्रिएटर डान्स अँड स्केटिंग अकॅडमीचे शिक्षक अभय बल्लारी सर यांचे मार्गदर्शन लाभले. स्केटिंग स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल जतचे पत्रकार व शिक्षक मंडळीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, टी व्ही वन संपादक मनोहर पवार, नगरसेवक गौतम ऐवळे, क्रीडा शिक्षक अभय बल्लारी, पत्रकार नियाज जमादार, अनिल मदने, मेटकरी सर, बंडू शेख, गोपाल पात्रुट, शशी हेगडे, नाशिककर सर, एस आर व्ही एमचे जाधव सर, चिपटे सर व चिदानंद ऐवळे उपस्थित होते.